रणरागिणी महिला मंचतर्फे रंगल्या लावणी स्पर्धा. रणरागिणी महिला मंचतर्फे कराड येथील यशवंतराव चव्हाण स्मृती सदनमध्ये लावणी स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेस कराड शहरासह व तालुक्यातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
महिलांसाठी त्या ज्या महिला कामात व्यस्त आहेत त्यांना मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून त्या भरपूर कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि महिलांच्या कलागुणांना वाव मिळतो. महिला खूप छान आनंद घेत आहेत, त्यांच्या कलागुणांना छान प्रतिसाद मिळतोय.
महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आयोजन केले होते. कराड शहरासह ग्रामीण भागातील महिलांचाही प्रतिसाद मिळाला असल्याची माहिती संयोजक सुनीता भोसले यांनी दिली.
महिला समाज विकास संस्था, रणरागिणी महिला मंच मंचाच्या माध्यमातून आपण महिलांच्या लावणी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. तर लावणी स्पर्धा आयोजित करण्याचा उद्देश म्हणजे की आपण आपल्या लावणी सम्राज्ञी आपल्या इथे सुद्धा आहेत, आपल्या का कराडमध्ये गावागावातनं भागाभागातनं त्यांच्या त्यांच्यामध्ये उत्कृष्ट अशी कला असते. तर त्यांना ती कलांना वाव गुण देण्यासाठी, कलागुणांना वाव देण्यासाठी आपण महिला मंचाच्या रणरागिणी महिला मंचाच्या माध्यमातून लावणी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. तरी आपल्याला सर्व कराडमधून, आसपासच्या गावातून, खेडेगावातून भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. कराडमधून आपल्याला भरपूर खेडेपाड्यातून, सर्व शेजार पाजारून, आपल्या सर्व बचत गटातून आपल्या महिला मंचाची जवळजवळ सभासद नोंदणी दीड हजार आहे. त्याच्यातून आपल्या बऱ्याच महिलांनी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे. हो, याच्या पुढे आपण भरपूर म्हणजे आता इथून पुढे आपण आता सध्या तर आपण लावणी स्पर्धा घेतलेल्या आहेत, परत आपण गायनांची स्पर्धा, प्रत्येकाच्याच नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज असतात. तर आपण लावणी, डान्स शो, सोलो डान्स वगैरे अशा नवीन उपक्रम राबवणार आहोत. आणि रांगोळी स्पर्धा वगैरे, पाककला स्पर्धा, अशा बऱ्याच काही काही महिलांकडे कला असतात, त्या कलेंना आपण वाव देणार आहोत.
अभिनेत्री शर्वरी पुणेकर यांची लावणी हे या स्पर्धेत आकर्षण होते. त्यांनीही स्पर्धा संयोजकांचे कौतुक केले.
नमस्कार, मी लावण्यवती सलोनी पुणेकर. मी मुंबईवरून, नवी मुंबईवरून, नेरूळवरून इथे कराडला कॉम्पिटिशनसाठी आले. लावणीचं असं सुंदर असं भव्य असं लावणी स्पर्धा इथे आयोजित केली होती रणरागिणी महिला मंच यांनी आणि त्यांचा प्रतिसाद खूपच सुंदर होता आमच्याबद्दल. प्रत्येकाला त्यांनी मेकअप रूममध्ये आणि बॅक स्टेज सगळ्यांना हेल्प केली. पाणी वगैरे ज्यांना ज्यांना गरज होती त्यांनी सगळ्यांना हेल्प केली आणि खूप छान प्रतिसाद मिळाला स्पर्धेमध्ये सुद्धा. आणि खूप छान छान स्पर्धक आले होते, मज्जा आली, खूप धमाल झाली. आणि जर तुम्ही कराडमध्ये परत अशी स्पर्धा भरवाल तर नक्कीच मला बोलवा, मी नक्कीच येईल. धन्यवाद.